तर सकाळ सकाळी आलो आपल्या महादेवाच्या दर्शनासाठी. तर हे बघा, हे आमच्या शेतामध्ये आमच्या आजोबांनी महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे इथं. चला आता दर्शन करतो. तर आपल्या महादेवाचं दर्शन वगैरे केलं मी आता. तर आता जायचं आपल्या गोठ्यामध्ये. तर चला, दर्शन वगैरे घेऊन आलो आपल्या कोठ्यावर मित्रांनो आता. तर इकडं बघा काय आहे, आपल्या भगवा झेंडा लावला होता आम्ही आमच्या कोठ्यावर. हा थोडा पडलेला आहे, तर याला सरळ करायला जातो एकदा मी. तर चला आपला कोठा बघा एकदा. बकासूर, कृष्णा आणि आपला हे मोठं गौर मस्त इथं आराम करू लागले, मस्त बसले इथं. आणि तिकडं आपला चंगू बांधलेला आहे आणि मंगू तिकडं चरत आहे मस्त एकटाच. तर आपल्या कोठ्यामध्ये आपले बैल आज चरायला नेलेले. तर हे बघा, आपल्या गाई म्हशी मस्त इथं बांधलेले आहेत, आराम चालू आहे त्याचा. हे बघून घ्या, मस्त लगे मस्त आराम चालू आहे गाई म्हशींचा. तर चला एकदा आपला झेंडा बरोबर करतो मी. तर काय आता दोन्ही झेंडे केले बरोबर. हे पहा आपला कोठ्याचा व्ह्यू किती भारी दिसते वरतून समोर. दोन्ही झेंडे मस्त लावलेत मी आता वरती. आणि आता हे पहा, हे बी मस्त फडकत आहे. हा तर काय विषयच नाही, हा बी मस्त फडकत आहे. आता दोन्ही मस्त लावले, बघून घ्या. तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही निशाणी आहे, भगवं वादळ आणि हा आपला भगवा झेंडा. तर हे बघा वरतून मित्रांनो आमचा कोठा किती भारी दिसत आहे. इकडं समोर रोड आहे आणि आपली तिकडं पलीकडं बाग आहे आणि इकडं आपले गुरं सगळे. तर चला मित्रांनो आता गाईज मला नाही का आता म्हणजे कॅनी भरून आणलेले आहेत मी आता. तर आता ह्या घेऊन जायच्यात घरी, घरचं पाणी संपले. तर आम्ही विहिरीचंच पाणी पित असतो, फिल्टरचं पाणी नसतो पित आम्ही. तर चला घेऊन जातो आता कॅनी घरी. आता पुन्हा शेतामध्ये आलतो आमच्या. तर आता बैल सोडले जरासे चारायला. शेपा इकडं मस्त आपले बैल चरायले. तर आता आमचं हे पडक आहे इथं, पलीकडून हळद आहे आणि इकडून तूर आहे आणि त्यामध्ये जरासं पडक आहे. हे पडक फक्त बैलासाठी ठेवलेलं आहे आम्ही. तर आता मस्त बैल चारतो इथं. आता चारतो बैल, तर तोपर्यंत तुम्ही आपली हळद पाहून घ्या मित्रांनो कशी आहे. तर इथं संपूर्ण आपली 2.5 एकर हळद आहे इथं सगळी. आपली आता मस्त बैल चरायला इथं. आता 5 वाजले जवळपास. एक बैल इकडं आपला इथं आहे. एक घंटा आला यायला चारून, मस्त सकाळी बी चारले होती. आता थोडा वेळ चारतो, मस्त चरायला तिथं, खाया गिया बक्कळ आहे, त्यात काही ताण नाही. तर चला जराशी चारतो आणि मग जरा थांबून नेतो आता यायला कोठ्यावर. तर गाईच आता आले काका, आता घातले बैल खांदीन चालले गाडी घेऊन आता कोठ्यावर. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, have a good day मित्रांनो.